रोटरी क्लब ऑफ यवतमाळतर्फे आयोजित औद्योगिक दौऱ्यात Mahajan College of Technology and सायन्सच्या विद्यार्थ्यांनी देवळी येथील संगम स्टील प्लांट तसंच हिंगणघाट येथील झिमॅटिक्स टेक्स्टाईल्स या कंपनीला भेट दिली. रोटरी क्लब ऑफ यवतमाळतर्फे आयोजित औद्योगिक दौऱ्यात Mahajan College of Technology and सायन्सच्या विद्यार्थ्यांनी औद्योगिक भेटीअंतर्गत देवळी येथील संगम स्टील प्लांट, त्याचप्रमाणे हिंगणघाट येथील झिमॅटिक्स टेक्स्टाईल या कंपनीला भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी स्टील प्लांट आणि टेक्स्टाईल प्लांटमध्ये होणाऱ्या प्रक्रिया समजावून घेतल्या. या भेटीत रोटरी क्लब यवतमाळचे पदाधिकारी राजेश गडीकर, सुजाता जिद्देवार, तुषार पद्मावार, अनंत पांडे, त्याचप्रमाणे महाजन कॉलेज येथील साक्षी मिर्झापुरे, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येनं यात सहभाग घेतला. या उपक्रमात संस्थेचे सचिव सदाशिवराव महाजन आणि प्राचार्य आशिष होरे यांनी कौतुक केलं आहे.